राणे, छत्रपती संभाजीनगरमध्ये शिउबाठा महायुतीचे कार्यकर्ते आमने सामने आले. दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांकडून घोषणाबाजी केलेली पाहायला मिळते. नोटा दाखवत मनसेच्या पदाधिकाऱ्यांना डिवचण्याचा प्रयत्न केला गेलाय. संभाजीनगरमध्ये शिउबाठा आणि महायुतीचे कार्यकर्ते आमने सामने आलेत. संभाजीनगरमध्ये प्रचार रॅली दरम्यान हा प्रकार घडलेला आहे. शिउबाठा महायुतीचे कार्यकर्ते आमने सामने आलेत. आपण हे दृश्य पाहतोय. या ठिकाणी दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांकडून घोषणाबाजी करण्यात आली आहे. या संदर्भात शिवभाटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
काय सांगाल खैरे साहेब, तुम्ही समोर समोर आले, भुमरे देखील तुमच्या समोर आले होते आणि तुम्ही चक्क दंड पकडले होते.
भुमरे दारू पिला, दारू पाजणारा, दारू विकणारा काही नव्हतं साल्याकडे, पण आज तो त्या ठिकाणी मस्तीत आला, त्याची मस्ती मी घालणार.
आज त्याचे कार्यकर्ते देखील तुमच्या समोर आले होते,
माझ्यासमोर नाही आले, मी जर असतो तर त्यांना सरळ करून आलो असतो.
आजच बघितलं भुमरे देखील त्या ठिकाणी तुमच्या समोर समोर तुम्ही आले.
भुमरे फक्त त्या एकनाथ शिंदेच्या जोरावर होतो. त्या एकनाथ शिंदेला पण मी पाहून ते मेलो तरी चालेल, पण गद्दारांना साफ करणार. आणि मेलो तरी चालेल, पण गद्दारांना साफ करणार.
आज सध्या बघितलं तुम्ही देशीच्या दारू ज्या आहे त्या घेऊन सध्याला प्रचारात उतरले आहे. भुमरेला देखील तुम्ही हे करत आहात.
भुमरे सरळ खूप लफडे आहे. तो प्रत्येक वेळेस कुठे जातो, बँकॉकला कशाला जातो. मग
नक्की ते होते चंद्रकांत खैरे. जय Maharashtra. विजय चिडे, औरंगाबाद.
शिउबाठा महायुतीचे कार्यकर्ते आमने सामने आलेले पाहायला मिळाले. यावेळी दोन्ही पक्षांकडून एकमेकां या ठिकाणी घोषणाबाजी केलेली पाहायला मिळते. आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्या सोबत जोडलेले आहेत. विजय, आपण पाहतोय या ठिकाणी रॅली चालली होती आणि त्या ठिकाणी शिउबाठा आणि महायुतीचे उमेदवार एकमेकांसमोर आले, घोषणाबाजी केलेली पाहायला मिळाली. सध्याची काय स्थिती आहे?
नक्कीच नीलम, जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये आज सकाळी जे आहे 11 वाजता चंद्रकांत खैरे यांची रॅली जी आहे ती क्रांती चौक या ठिकाणून जाणार होती. त्यानंतर जर बघितलं तर महायुतीचे उमेदवार संदीप भुमरे यांची रॅली देखील त्या ठिकाणी होती आणि दोघांच्या रॅली ज्या आहे ते दोन्ही उमेदवार समोरासमोर आले, कार्यकर्ते देखील समोरासमोर आले होते. मात्र यामध्ये जर बघितलं तर महायुतीचे उमेदवाराच्या कार्यकर्ते आता खैरेंवरचे आरोप करत आले तर खैरेंच्या कार्यकर्त्यांकडून जे आहे ते महायुतीचे उमेदवार आरोप करण्यात आले होते. त्यामुळे कार्यकर्ते जे आहे ते एकमेकात भिडल्याचे पाहायला मिळाले होते. त्यामुळे काही काळ जो आहे तो छत्रपती संभाजीनगरमध्ये तणाव निर्माण झाला होता. दोन्ही गट जे आहे ते आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत होते. Shiwaba उमटा गट देखील आक्रमक झाला होता. त्याच पद्धतीने जर बघितलं तर भुमरेचे समर्थक देखील या ठिकाणी आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत होते. त्यामुळे दोन्ही कार्यकर्ते जे आहे ते समोरासमोर झाले होते. मात्र मध्यस्थी अनेक नागरिकांनी मध्यस्थी करून जी परिस्थिती आहे ती आता निवळल्याची पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता चंद्रकांत खैरे यांनी देखील जर बघितलं तर प्रचारामध्ये थेट आता दारूच्या
विजय, यावेळी नोटा दाखवत मनसेच्या पदाधिकाऱ्यांना डिवचण्याचा प्रयत्न सुद्धा केला गेला, त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
सॉरी,
नोटा दाखवत मनसेच्या पदाधिकाऱ्यांना डिवचण्याचा प्रयत्न सुद्धा केला गेला होता, त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
नक्की जर बघितलं या ठिकाणी तसा प्रकार घडलेला आहे आणि नोटा दाखवून जे आहे मनसे कार्यकर्त्यांना डिवचलेला आहे. मात्र त्याच पद्धतीने भुमरेंना देखील डिवचल्याचं पाहायला मिळालं आहे. थेट आज खैरेंच्या गाडीवरती जर बघितलं तर दारूच्या बॉटल ज्या आहेत त्या ठेवलेल्या होत्या आणि त्यामुळे भुमरेंना देखील डिवचलं होतं आणि त्याच त्यांचा त्या 50 खोके एकदम ओके असं देखील घोषणाबाजी जी आहे ती भुमरे समोर येतात झाली होती आणि त्यामुळे भुमरे आणि खैरे यांचा अंतर जो आहे तो फक्त अवघ्या 10 ते 15 फुटाचा होता. दोन्ही एकमेकांना बघत नव्हते, दोघांचं जे आहे आपापल्या दिशेने चालले होते. मात्र कार्यकर्ते जे आहे ते एकमेकांच्या समोर आले होते आणि मध्यस्थी जर बघितलं तर पोलिसांनी तात्काळ मध्यस्थी करून आता हे जो वाद जो आहे तो मिटवला आहे. त्यामुळे आता भुमरेचे समर्थक जे आहे ते आता एका दिशेने गेले आहेत, तर खैरे जे आहे ते आता आपली रॅली घेऊन दुसऱ्या दिशेने गेले आणि त्यामुळे सध्या छत्रपती संभाजी
विजय, ज्याप्रमाणे आपण खैरेंची प्रतिक्रिया घेतली त्याचप्रमाणे भुमरेंची सुद्धा प्रतिक्रिया घेतली होती का?
नाही, भुमरेची प्रतिक्रिया मिळू शकली नाही, कारण त्या ठिकाणी अत्यंत वातावरण जे आहे चिघळलं होतं, त्यामुळे भुमरेंना प्रतिक्रिया त्यातच पुढे टाकलेले होते.
नक्कीच, धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.